आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. केंद्र सरकार वादग्रस्त ठरलेल्या htbt कापूस वाणाला कायदेशीर परवानगी देण्याच्या संदर्भात विचार करतंय आणि त्याच्याबद्दलचे संकेत आता स्पष्टपणे मिळू लागलेले आहेत. त्यामुळं htbt कापूस वापरासाठी परवानगी देण्यात येईल अशा चर्चेनं जोर धरलेला आहे. त्यातच अलीकडेच पर्यावरण मंत्रालयाच्या अखत्यारीत येत असलेल्या जेनेटिकल इंजिनिअरिंग अप्रायझल कमिटी म्हणजेच ज्याला आपण जी ई ए सी असं म्हणतो, या कमिटीनं htbt कापसाच्या व्यावसायिक वापरासाठी मंजुरी देण्यासंदर्भात सकारात्मक शिफारस केल्याचं सुद्धा बोललं जात आहे. त्यासोबतच केंद्रीय कृषी मंत्री shivraj sing chauhan यांनी अलीकडेच आपण htbt कापसाच्या वाणाच्या वापराबद्दल पर्यावरण मंत्रालयासोबत चर्चा करू अशी ग्वाही दिली आहे आणि त्यामुळं एक प्रकारे या सगळ्या मुद्द्यावरून htbt कापूस वाणाला कायदेशीर परवानगी देण्यासाठी केंद्र सरकारनं जोरदार प्रयत्न सुरू केल्याची चर्चा जोर धरू लागली आहे. मग htbt कापूस वाणाला खरंच कायदेशीर परवानगी मिळू शकते का? त्यासोबतच केंद्रीय कृषी मंत्री नेमकं या सगळ्या मुद्द्याला धरून काय म्हणतायत, त्यांचे सातत्यानं याबद्दलची विधानं काय आहेत, याचाच आढावा आपण आजच्या the Agrowon शोमधून सोप्या पद्धतीने घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. खरं तर आपल्या सगळ्याला माहिती आहे की देशात वादग्रस्त ठरलेल्या htbt कापसावरती, कापसाच्या वाणावरती कायदेशीर बंदी आहे आणि त्यामुळं या कायदेशीर बंदीमुळं एक मोठ्या प्रमाणात एक मागणी अशी सुद्धा आहे की जगभरात एच टी बी टीचा वापर केला जातो, तर मग भारतातसुद्धा याच्या वापरासाठी परवानगी दिली जावी. शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली दरवर्षी विदर्भासह विविध भागांमध्ये htbt कापूस वाणाला परवानगी द्यावी, तंत्रज्ञान स्वातंत्र्याच्या मुद्द्याखाली आंदोलनं केली जातात, त्याची लागवडसुद्धा केली जाते. या सगळ्या पार्श्वभूमीवरती तरीही महाराष्ट्रात प्रमुख कापूस उत्पादक राज्य म्हणून आपण जर का बघितलं तर या राज्यात htbt लागवडीखालील क्षेत्र हे चाळीस ते पन्नास टक्क्यांच्या वर पोहोचल्याचं त्याची चर्चाही जोरदार सुरू आहे. खरं तर ही सगळी बेकायदा विक्री या बियाण्याची केली जाते, त्यामुळं तो एक फटका शेतकऱ्यांना बसतो, कारण की या बियाण्याची जर का उगवण झाली नाही तर तो मुद्दा परत उपस्थित राहतो की शेतकऱ्यांनी काय करायचं, त्याच्याबद्दलची दाद किंवा न्याय कुठं मागायचा हा मूळ प्रश्न आहे. पण शेतकऱ्यांचं असं म्हणणं असतं की आम्हाला या एच टी बी टीसाठीची जर का मान्यता दिली कायदेशीर तर आम्ही याची लागवड करू, जगभरात त्याची लागवड केली जाते, मग आम्हालाच या तंत्रज्ञानापासून का डावललं जातंय? तर हा एक मुद्दा आहे, शेतकऱ्यांची ही मागणी आहे. परंतु दुसरीकडे हा सगळा घाट जो काही आहे तो विशिष्ट कंपन्यांच्या म्हणजेच कॉर्पोरेटच्या भल्यासाठी रचला गेल्याचं बोललं जातंय. त्याच्यामागे कंपन्यांचा काहीतरी डाव आहे अशी शंकासुद्धा उपस्थित केली जाते. त्यामुळं हा सगळा मुद्दा जो काही एच टी बी टीचा तो सध्या वादग्रस्त आणि चर्चेचा ठरलेला आहे. परंतु या सगळ्यामध्ये आता शेतकऱ्यांची मागणी का आहे, तर एकतर आत्ताचं जे काही बीटीचं वाण आपल्याकडे कापसाचे वापरले जातात त्याची उत्पादकता कमी आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांची मागणी आहे की बीटी हे आता आउटडेटेड झालेलं आहे. एच टी बी टी याची उत्पादकता जास्त असते कापूस वाणाची आणि ती जगभरात वापरली जाते, तर आपण पण वापरली पाहिजे आणि ती उत्पादकता तर वाढेलच, त्यासोबतच दुसरा जो काही कापसाचा उत्पादन खर्च जो आहे तो दिवसेंदिवस वाढू लागलेला आहे. म्हणजे कापसामध्ये जर का तण झालं तर त्याची काढणी करण्यासाठी मजूर मिळत नाही, मजुरासाठी जास्तीचा पैसा मोजावा लागतो. त्यामुळं बीटी ऐवजी एच टी बी टी कापसाला जर का मान्यता दिली तर एच टी बी टी हे वाण आपल्याला माहिती आहे की तणनाशक सहनशील असतं आणि त्यामुळं शेतकऱ्यांचा मजुरीचा खर्च कमी होईल, कारण की तणनाशकाची फवारणी ही म्हणजे ग्लायफोसेटची फवारणी ही करता येईल. अर्थात यामागे ज्या काही आंतरराष्ट्रीय औषध कंपन्या आहेत किंवा बियाणे कंपन्या आहेत त्यांचा डाव असल्याचं सुद्धा बोललं जातं आहे. याच्यावरती आपण वारंवार बोललेलो आहोत, याच्या आधीही या विषयावरती आपण Agrowon व्हिडिओ केलेले आहेत, ते तुम्ही पाहून घेऊ शकता. आता आपण त्या मुद्द्याकडे जाणार नाही आहेत. मूळ मुद्दा आहे की आत्ता नेमकं काय सुरू आहे. मी जसं आधी तुम्हाला म्हणालो की जेनेटिकल इंजिनिअरिंग अप्रायझल कमिटी या कमिटीनं, ही खरं तर पर्यावरण मंत्रालयाच्या अंतर्गत कमिटी येते, या कमिटीनं व्यावसायिक वापरासाठी एच टी बी टी कापसाच्या लागवडीसाठी परवानगी दिल्याची चर्चा सध्या सुरू आहे आणि त्यामुळं एच टी बी टीच्या संदर्भात केंद्र सरकारच्या पातळीवरती सुद्धा सकारात्मक काही हालचाली सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आता याचं कारण काय, तर अलीकडेच कोइंबतूरमध्ये कापूस उद्योगातल्या भागधारकांची एक बैठक झाली होती आणि या बैठकीमध्ये केंद्रीय कृषी मंत्री shivraj sing chauhan उपस्थित होते आणि केंद्रीय कृषी मंत्री shivraj sing chauhan यांनी तिथे एक आश्वासन दिलं होतं की एच टी बी टीचा जो काही मुद्दा आहे त्याच्या संदर्भात पर्यावरण मंत्रालयासोबत आम्ही चर्चा करू. आता हे सांगत असताना त्यांनी देशातील कापसाची उत्पादकता दिवसेंदिवस कमी होतीये आणि त्यामुळे उद्योगाला आणि शेतकऱ्याला सुद्धा फटका बसतोय. शेतकऱ्यांना चांगला उत्पादन भाव मिळायला पाहिजे असेल तर नवीन तंत्रज्ञानाचा स्वीकार सुद्धा आपल्याला करावा लागेल, अशा प्रकारचे संकेत तिथे दिलेले होते आणि त्यामुळं एच टी बी टी कापसाच्या वाणाला कायदेशीर परवानगी देण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्न करत असल्याचं बोललं जात आहे. कोइंबतूरला जी बैठक झाली ती दहा जुलै रोजी झाली. त्यानंतर आता पुन्हा एकदा सोळा जुलै रोजी एक कार्यक्रम होता I C A आरच्या स्थापन दिनानिमित्त आणि या स्थापन दिनानिमित्तच्या कार्यक्रमात बोलताना केंद्रीय कृषी मंत्र्यांनी पुन्हा एकदा बीटी कापूस उत्पादकता ही आपली कमी होत चालली आहे. खरं तर हे बीटीचं जे काही वाण आहे ते आपण कापसाची उत्पादकता वाढवण्यासाठी स्वीकारलेलं होतं, परंतु त्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पादन हे कमी झालंय आणि त्यामुळे आता नवीन तंत्रज्ञान स्वीकारलं पाहिजे, त्याची गरज आता आपल्याला आहे, अशा प्रकारचं वक्तव्य केलंय. त्यामुळं एच टी बी टीच्या कायदेशीर वापरासाठी केंद्र सरकारच्या पातळीवरती हिरवा झेंडा दाखवला जाऊ शकतो अशी अटकळ आता बांधली जाते आहे. केंद्रीय कृषी मंत्री shivraj sing chauhan नेमकं काय म्हणाले तर तेही मी तुम्हाला सांगतो. भारतातील कापूस उत्पादकता अन्य देशांच्या तुलनेत कमी आहे. यावर मात करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञान, रोगप्रतिरोधक वाण आणि उच्च उत्पादकतेची बियाणं विकसित करण्याची गरज कृषी मंत्र्यांनी व्यक्त केली आहे. बीटी कापूस वाणांची लागवड केल्यानं शेतकऱ्यांच्या कापूस उत्पादनात वाढ होईल अशी अपेक्षा होती, परंतु प्रत्यक्षात गुलाबी बोंडअळीसह अनेक समस्यांमुळे कापूस उत्पादन कमी होतंय असंही कृषी मंत्री म्हणाले. तसेच देशातील कापसाचं उत्पादन कमी का झालं याचं आत्मपरीक्षणही भारतीय कृषी संशोधन परिषदेनं म्हणजेच I C आरनं करावं असंही कृषी मंत्री म्हणाले. बीटीमुळं कापसाची उत्पादकता घटलेली आहे. गुलाबी बोंडअळीमुळं ही उत्पादकता मोठ्या प्रमाणात घटली, कारण की त्याचा मोठा फटका ह्या कापूस पिकाला बसला आणि त्यामुळं बीटीला सोडून आता आपल्याला आधुनिक तंत्रज्ञानाचा स्वीकार करावा लागेल अशा प्रकारे कृषी मंत्र्यांनी वक्तव्य केलंय. अर्थात यामध्ये बीटी उत्पादकतेवरती शंका आणि एक प्रकारे प्रश्नचिन्ह केंद्रीय कृषी मंत्री shivraj sing chauhan यांनी उपस्थित केलेलं आहे. या कार्यक्रमात I C आरचे महासंचालक डॉक्टर एम एल जात हे सुद्धा उपस्थित होते. त्यांनीही असं सांगितलं की I C R पुढच्या काळात खाजगी कंपन्यांचं जे काही भांडवल असेल किंवा त्यांच्याकडनं जे काही सी एस आर फंड असतील त्याचा वापर हा I C आरच्या संशोधनासाठी केला जाईल. त्यासोबतच देशभरातील शंभरहून अधिक संशोधन संस्थांनी तयार केलेली दिशादर्शक आराखडे यावर्षी कृतीत उतरवली जातील. तर हवामान बदलासह तेलबिया आणि कडधान्याच्या संशोधनावर भर देण्यात येणार असल्याचं जात यांनी स्पष्ट केलं आहे. तर त्यामुळं कुठेतरी आता केंद्र सरकारच्या सोबतच संशोधन पातळीवरच्या ज्या काही संस्था आहेत त्यांनीसुद्धा नवीन तंत्रज्ञानासाठी एक प्रकारे प्रयत्न सुरू केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्यामुळंच एच टी बी टी कापूस वाणाला कायदेशीर परवानगी केंद्र सरकार पुढच्या काळात देऊ शकतं अशी शक्यता आता वर्तवली जाते. याचं कारण असं की केंद्रीय कृषी मंत्र्यांनी सातत्यानं त्यावरती विधानं करायला सुरुवात केलेली आहे. तर दुसरीकडे जेनेटिकल इंजिनिअरिंग अप्रेझल कमिटीनं सुद्धा व्यावसायिक लागवडीसाठी एच टी बी टी कापसाच्या वाणाला परवानगी देण्यासंदर्भात सकारात्मक शिफारशी केल्याचं सुद्धा बोललं जात आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती एच टी बी टी वाणासाठी, कापसाच्या वाणासाठी आता केंद्र सरकार सकारात्मक असून पुढच्या काळात त्याला परवानगी मिळू शकते असे संकेत स्पष्टपणे मिळू लागलेत. अर्थात याबद्दलचा अधिकृत निर्णय अद्याप झालेला नाही आहे, परंतु त्याबद्दलचे संकेत आणि त्या दिशेनं केंद्र सरकार वाटचाल करतंय असं तरी आपल्याला सध्या पाहायला मिळतंय. आता एच टी बी टी कापूस वाणाबद्दल तुमची प्रतिक्रिया नेमकी काय आहे? या वाणासाठी परवानगी देण्यात यावी का? कारण की यामध्ये पर्यावरणाचा सुद्धा एक मुद्दा उपस्थित केला जातोय.
या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.